नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तेरा ऑगस्ट वार बुधवार रोजचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुणे आवक नऊ हजार पाचशे पंच्याऐंशी, किमान दर पाचशे, कमाल दर अठराशे, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये क्विंटल. येवला आवक पाच हजार, किमान दर तीनशे सव्वीस, कमाल दर सतराशे पन्नास, सर्वसाधारण दर चौदाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. येवला अंदरसुल आवक तीन हजार, किमान दर तीनशे, कमाल दर सोळाशे सदोतीस, सर्वसाधारण दर चौदाशे साठ रुपये क्विंटल. मनमाड आवक चौदाशे, किमान दर चारशे, कमाल दर सोळाशे, सर्वसाधारण दर पंधराशे दहा रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक बारा हजार सहाशे, किमान दर पाचशे, कमाल दर एकवीसशे, सर्वसाधारण दर सोळाशे पन्नास रुपये क्विंटल. देवळा आवक सात हजार आठशे चाळीस, किमान दर चारशे, कमाल दर अठराशे, सर्वसाधारण दर पंधराशे पन्नास रुपये क्विंटल. धन्यवाद.